नमस्कार मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. पितृपक्षामध्ये जेवण काय करावे, श्राद्ध जेवणामध्ये काय असावे, पित्राचे आणि कावळ्याचे काय महत्त्व आहे, हे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पितरांचा स्वयंपाक म्हणजे श्राद्धांचा स्वयंपाक. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांना तृप्त करण्यासाठी, संतुष्ट करण्यासाठी त्यांना श्राद्धाच्या जेवणाचा नैवेद्य देत असतो. या निमित्ताने आपण ब्राह्मण भोजन, आपण स्नेही परिवार असतील तर मित्रमंडळ परिवार असतील, नातेवाईक असतील आणि यांना आपल्या घरी बोलून अन्नदान करत असतो. पितरांचे अशा पद्धतीने जे जेवण आपण बनवतो, स्वयंपाक करतो, तर याला काही विशिष्ट नियम आहेत. त्या नियमाचे आपण पालन आपल्याला नक्की केलं पाहिजे. पितरांचा जेवणाचा स्वयंपाक कोणी करावा यांचे नियम काय आहेत, का पितरांच्या जेवणामध्ये कुठल्या पदार्थाचा पदार्थाचा समावेश करावा, कोणते तीन पदार्थ नसावेत, पितराच्या जेवणामध्ये ताट कसं वाढायचं, नैवेद्य कसा करायचा, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ ही माहिती शेवटपर्यंत स्किप न करता पहा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्रथम जाणून घेऊया पितरांच्या जेवणाचा स्वयंपाक म्हणजे श्राद्धांचा स्वयंपाक कोणी करायचा. श्राद्धाचा स्वयंपाक हा श्राद्धकर्त्याने म्हणजे ज्याच्या हातून श्राद्ध करणार असेल त्याने करावा असा नियम आहे. परंतु ठीक आहे, सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये हे शक्य नाही, तर श्राद्धकर्त्याने प श्रा श्राद्धकर्त्याच्या पत्नीने हा स्वयंपाक केला तरी चालेल. त्यांना नाही जमलं तर भाव भावकीतील स्नेह परिवारातील कोणी नातेवाईक केले तरी असेल तेही सुद्धा चालतील. मात्र पितृवंशज असतील त्यांच्यापैकी कोणी जर स्वयंपाक केलेला असेल तर कोणी चालेल. कुठल्याही सौभाग्य स्त्रीनं स्वयं श्राद्धाचा स्वयंपाक केला तरी चालेल. श्राद्धाचा स्वयंपाक करत असताना काही नियम आपण अवश्य पाळावेत. ब्राह्मण भोजन किंवा पितरांना नैवेद्य दाखवल्याशिवाय श्राद्धाचे अन्न खाऊ नये. अगदी लहान मुलांना सुद्धा देऊ नये. श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चिडचिड करू नका, शांतता ठेवा, दुःख करू नका. प्रसन्न मनाने श्राद्धाचा स्वयंपाक करावा. शक्य झाल्यास पांढरे वस्त्र नेसून स्वयंपाक करा. श्राद्धाचा स्वयंपाक सुरू असताना चेष्टा मस्करी करू नये, मोठमोठ्याने हसू नये. घरामध्ये ब्रह्मचर्य पाळायचं, भांडण तंटा करू नये. शांतता आणि स्वच्छता फार महत्त्वाची आहे. पितरांना स्वच्छता आवडते. श्राद्धाच्या जेवणासाठी आपण जे पदार्थ वापरणार आहोत ते आपल्या घरातील असावे, आपण विकत घेतलेले असावे. कोणाकडूनही उसने दुसने मागून आणू नये. आणलेल्या पदार्थाचा स्वयंपाक करायचा नाही. शिळं अन्न तसेच उकडलेले अन्न नको. श्राद्धाच्या जेवणामध्ये केस निघणार नाही याची काळजी नक्की घ्यावी. तसंच जेवणामध्ये शेवगा, वांगे, गाजर या तीन पदार्थाचा म्हणजे भाज्यांचा समावेश चुकूनही करायचा नाही. श्राद्धाचं जेवण बनवत असताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे, उत्तरेकडे आपलं जर तोंड असेल तर चालेल, मात्र दक्षिणेकडे मुख करून मुख करून स्वयंपाक तुम्ही करू नका.
जेवणाचे पदार्थ वाढताना मौन पाळावं. कुठल्याही पदार्थाचं नाव घेऊ नका. जसं आपण आनंदाच्या क्षणी एखाद्या लग्नाच्या ठिकाणी एखादा पदार्थ वाढताना आग्रह करतो तसा आग्रह देखील करायचा नाही. आपल्या पूर्वजांना आवडणारे काही पदार्थ असतात. आवर्ज आवर्जून त्यांचा स्वयंपाक स्वयंपा स्वयंपाकामध्ये समावेश करायचा असतो. पितरांचे स्मरण करायचं. श्राद्धाच्या जेवणाला नावही ठेवायचं नाही. त्यांचं कौतुक कौतुकही करायचं नाही. तो प्रसाद असतो. प्रसाद म्हणून समजूनच तो ग्रहण करावा. श्राद्धाचे जीवन हे जेवण हे दुपारी बारा ते दीडच्या दरम्यान आपण दिलं पाहिजे. संध्याकाळच्या वेळेला श्राद्धाचा स्वयंपाक करायचा नाही. श्राद्धाच्या जेवणामध्ये कोणते पदार्थ असावेत? यामध्ये प्रामुख्याने तांदळाची किंवा गव्हाची खीर, उडदाचे वडे किंवा मुगाचे वडे, क कढी, अळूच्या वड्या, पाटवड्या. यानंतर भाज्यामध्ये साधारण भेंडी, डोंग डांगर म्हणजे लाल भोपळा, काशीफळ भोपळा, गवार, बटाटा, मेथीची भाजी, कारले या भाज्या आवश्यक असाव्यात आणि आवर्जून असाव्यात. सर्व प्रकारच्या चटण्या, त्यामध्ये प्रामुख्याने तीळ, जवस या चटण्याचा समावेश करा. कोशिंबिरी सर्व प्रकारच्या चालतील. पंचामृत असावं. त्याचप्रमाणे पितरांचे आवडते मध, खीर, तूप यांच्या जेवणामध्ये अवश्य असावा. पितरांना आवडतात ते स समाविष्ट करावे. उकडलेले, आंबट, खारट हे पदार्थ पितराच्या जेवणामध्ये ताटामध्ये टाळावेत. तसेच कांदा लसूणयुक्त पदार्थ देखील टाळावेत. शेवगा, वांगे, गाजर या पितरांच्या ताटामध्ये जेवणामध्ये स चुकूनही समावेश करू नका. तसेच मुळा, काकडी, डाळिंब आणि कोणतेही फळ तुम्ही ताटामध्ये चिरून ठेवू शकता. शुद्ध आणि पवित्र मनाने राखून श्रद्धेने यथाशक्ती हा स्वयंपाक करायचा आहे. पितरांच्या जेवणाचं ताट कसं वाढायचं हे आता आपण बघणार आहोत. नैवेद्य दाखवताना ताट त्यांच्या अगदी उलट क्रमाने, विरुद्ध क्रमाने पितरांचे ताट वाढतात. प्रथम ताटाला देशी तूप लावून घ्यावं. मीठ लावून लिंबू वाढताना त्यांचे देवा मीठ वाढताना आपण देवाच्या ताटात वाढताना आपण सुरुवात मिठाने करतो, तसं न करता सगळ्यात शेवटी मीठ आणि लिंबू ताटामध्ये वाढायचं असतं. त्यांचं असं पितरांना खारट आंबट पदार्थ चालत नाही किंवा आवडत नाही, म्हणून सगळ्यात शेवटी ताटामध्ये मीठ आणि लिंबू वाढायचं. भाज्या एका बाजूला वाढायच्या. समजा उजव्या बाजूला भाज्या वाढा, डाव्या बाजूला सर्व चटण्या वाढायच्या, मध्यभागी भात वाढायचा आहे. भात वाढताना आपण जसं नेहमी वाटीमध्ये भात घेऊन त्यांचा आकार करतो, त्या वाटीच्या आकाराने वाढतो, पण तसं न वाढता चमच्याने भात वाढायचा आहे. भात वाढण्या अगोदर शुद्ध तूप वाढा. उलट क्रमाने वाढायचं आहे. प्रथम शुद्ध तूप, त्यानंतर त्याच्यावरती भात वाढायचा. पळीने किंवा चमच्याने वाढा. त्याच्यावरती मग वरण वाढायचं. त्यांच्या शेजारी कढी, खीर वाटीमध्ये वाढायची. ओबडधोबड किंवा विरुद्ध क्रमाने ताट वाढण्याचं कारण असं केल्याने त्या अन्नामधले रजोगुण वाढतात, तमोगुण वाढतात. त्यामुळे पितरांना ते अन्न ग्रहण करणं सोपं जातं. भजे भजे, वडे, सांबार, पापड, कुरडई, तळलेले जे पदार्थ असतात.
तळलेले जे पदार्थ असतात ते ताटामध्ये समोर वाढावेत. उजव्या बाजूला भाज्या, डाव्या बाजूला चटणी, कोशिंबीर, सर्व प्रकारच्या चटण्या, पंचामृत वाढावं आणि समोर तळलेले पदार्थ वाढायचे. मध्यभागी शुद्ध तूप, त्यावरती भात, मग वरण, शेजारी कढी, खीर अशा पद्धतीने जेवणाचं ताट वाढायचं असतं. पितरांच्या जेवणाचं अशा पद्धतीने ताट वाढल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवला जातो. देवांना ज्या वेळेला आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला पाण्यावर जमिनीत मंडल तयार करतो, चौकोन मंडल तयार कराय करायचं असतं, म्हणजेच पाण्याने चौकोन करायचा असतो. मात्र पितरांना ज्या वेळेस आपण नैवेद्य दाखवतो त्यावेळेला चौकोन न करता बोटाने पाण्याचा गोल करायचा आणि वर्तुळ करायचं, त्यावरती ताट ठेवायचं आणि पाणी फिरवताना ते देखील विरुद्ध बाजूने म्हणजे घड्याळाच्या काट्याप्रमाणे विरुद्ध दिशेने पाणी फिरवायचं असतं. असं करण्याचं कारण पण तेच आहे की उलट क्रियेने अशा पद्धतीने नैवेद्य दाखवला की अन्नातील रजोगुण वाढतात, तमोगुण वाढतात आणि पितरांना ते अन्न ग्रहण करणं सोपं जातं. जेवणा अगोदर आठवणीने गाय, कुत्रा आणि कावळा यांना घास ठेवायचा. पितराच्या दिवशी याचक याचक असतील तर भिकारी असतील, दारावर कोणी आलं किंवा त्या ठिकाणी जाऊन जे खरोखर गरजू आहेत त्या लोका जे लोक उपाशी आहेत अशा लोकांना अन्नदान अवश्य करावं. सत्पात्री दानाला पितरांच्या दिवशी श्राद्धाच्या दिवशी खूप महत्त्व आहे, म्हणून अन्नदान नक्की करावं, वस्त्रदान करा. अशा पद्धतीने आपल्याला पितरांचं श्राद्ध करताना या असं करायचं आहे. त्या तिथीला आपण श्राद्धाचा स्वयंपाक करताना, श्राद्धाचं जेवण करताना, जेवण बनवताना तसंच पितरांसाठी आपण जे ताट वाढतो ते ताट वाढताना हे नियम अवश्य पाळावेत. असं केल्याने आपले पितर पितर आपल्यावरती लवकर प्रसन्न होतात आणि आपलं नैवेद्य लवकर ग्रहण करतात, आपलं अन्न ग्रहण करतील, संतुष्ट होतील, त्यांना शांती लाभेल. आणि हे नियम पाळून आपण जो स्वयंपाक करतो किंवा जे ताट वाढतो ते अन्न त्या ज्या वेळेला पितर ग्रहण करतात ते अक्षय असतं, म्हणजेच जास्त काळापर्यंत ते पितरांना संतुष्ट ठेवतं, त्यांना शांत ठेवतं. त्यामुळे आपोआपच आपला पितृदोष कमी होण्यास मदत होते. तसेच या पितृपक्षामध्ये पंधरा दिवसाच्या या काळामध्ये आपल्याला काळे हरभरे म्हणजे त्याला चणे म्हणतात व मसुरीची डाळ हे दोन पदार्थ किंवा आपल्याला हे दोन कडधान्य म्हण म्हणता येईल, तर ते आपल्याला पितृपक्षामध्ये वर्ज्य करायचे असतात. म म्हणजेच काय तर ते म्हणजे बनवायचे नाही आहेत. श्राद्धाच्या जेवणामध्ये जेवणाचे थोडक्यात नियम जाणून घेऊ. श्राद्धाच्या दिवशी ब्राह्मण, गरजू व्यक्ती, गरिबांना जेवण देताना गाय, कुत्रा, कावळा आणि मुंग्यासाठी जेवण बाजूला काढून ठेवावे. श्राद्धाच्या जेवणाच्या वेळेस मातीच्या भांड्याचा चुकूनही वापर करू नका.
करू.
आपल्या पूर्वजांच्या आवडीचे जेवण बनवावं. एक तरीही
आज पण एक टेस्ट होता. आज पण एक टेस्ट होता.
आपल्या पूर्वजांच्या आवडीचं जेवण बनवावं. एक तरी पदार्थ पूर्वजांच्या जेवणाच्या आवडीचा असावा आणि त्यांचं स्मरण करावं. आवडीचं जेवण बनवल्यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळते अशी मान्यता आहे. श्राद्धाच्या जेवणाच्या अन्नाला चुकूनही पाय लावू नये. त्या दिवशी खोटं अशुद्ध बोलू नये. असं जेवण बनवताना ते चाखून सुद्धा पाहू नये, कारण की आपल्याला ते नैवेद्य म्हणून दाखवायचं असतं. तसंच श्राद्धाचं अन्न देण्यासाठी केळीच्या पानापासून बनवलेले ताट किंवा पत्रवाळीचा वापर करावा. हे बाजारामध्ये सहज उपलब्ध असतं. श्राद्ध भोजन देताना भेदभावाची भावना ठेवू नका. श्राद्ध विधी होई पूर्ण होईपर्यंत लहान मुले यांना किंवा घरातील इतर सदस्यांना अन्न देऊ नका. आधी नैवेद्य दाखवा, मगच अन्न द्यावा. तसेच श्राद्धाच्या जेवणामध्ये मसालेदार पदार्थ नसावे. श्राद्ध स्वतःच्या घरात करावे. दुसऱ्याच्या घरी श्राद्ध करणे अगदी चुकीचे आहे. मौन असल्यास पितर येऊन जेवण ग्रहण करतात, म्हणून वाढणाऱ्याने आणि ते जेवत आहेत त्यांची सुद्धा मौन बाळ त्यांनी सुद्धा मौन बाळगावे, बोलू नये. शक्य असेल तर मुलगी, जावई आणि नातवंड यांना प्रसाद ग्रहण करण्यासाठी बोलवावे. यावेळी दारावर आलेल्या गरजू व्यक्ती यांना आदर्श आदरपूर्वक भोजन करावे. पितर कोणत्याही रूपामध्ये येऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्राद्धाचं जेवण बनवताना संपूर्ण जागा ही स्वच्छ असावी, किचन स्वच्छ असावं. तसेच हात पुसण्यासाठी कमरेला एखादा रुमाल खोचून ठेवावा. आपल्याला शिंक खोकला आला तर तो बाजूला येऊन द्यावा, त्या ठिकाणी देऊ नये. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे कावळ्यालाही पितृपक्षामध्ये विशेष महत्त्व आहे. असं असून श्राद्धानंतर कावळ्यांना भोजन देणे अनिवार्य मानले जाते. पितृपक्षामध्ये कावळ्याला खूप महत्त्व आहे. असं म्हणतात की कावळ्याला भोजन दिल्याने श्राद्ध विधिपूर्वक होतो आणि पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या जर काही शंका असतील तर जरूर विचारा. व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमचे आभार. खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.